मोबाईल फोडल्याचं काय होतं म्हणजे बातमी होती काय होते तुम्हाला राग आला आणि तुम्ही मोबाईल फोडले वगैरे मला आश्चर्य वाटलं मी तर पॉडकास्ट कोणातरी पाहिलं न मोबाईल फोडले अरे मी एकच मोबाईल उचलत नाही कोणाला तर मोबाईल कसं ठेवणार आहे कॉमच यांचे मी तुम्हाला आवडून जा तुम्हाला असू आलाय त्या गोष्टीचं की न मोबाईल फोडले किंवा मी फार चिडलो मला तुम्हाला सांग मला काहीच फिलिंग नव्हतं मी अक्षरशः एक थेंब सुद्धा डोळ्यातून माझा पडला नाही मी माझ्या मुलीच्या बघून सांगू शकतो एक थेम सुद्धा मी रडलो सुद्धा नाही मला काही इंटरेस्ट नाही त्या गोष्टीसाठी हे त्या हे हवेत गेले आणि म्हणून विधानसभेला हा दिवस पाहावा लागला मी तर आपलं चालू जो चालरा विचार आजही सत्ता आली वर्ष झालंय वर्ष पण नाही जरा सरकार येऊन वडील मंत्री पालकमंत्री तरी मी काम करतो लोकांना भेटतो मी या विचाराचा माणूस आहे की मला चार वर्ष काम करायची सवय आणि शेवटच्या वर्षी मी माझं हे लोकसभा जर सोडली त्याच्या अगोदरच्या माझ्या वडिलांच्या प्रत्येक विधानसभेच्या मतदानाच्या एक दिवस अगोदर मी पिक्चर पाहतोच पाहतो मी मतदानाच्या दिवशी माझा फोन बंद करतोच करतो मी कधीही बुथवर जात नाही काही नाही मी फार वेगळ्या कॉन्सेप्टने राजकारण करतो चार वर्ष हे तुमचे असतात शेवटचं वर्ष वर विरोधकाचं असतं चार वर्ष कामा कराय की विरोधक जन्मलाच येत जा नाही पाच वर्ष कोणीही विरोधक पाच चार वर्ष पोहू शकत नाही पळतच नाही सर्वेस कंटिन्यू चालू असतात तुम्ही कदाचित एखाद्या विरोधकाला ऑफ कॅमेरा विचारला आजही तर त्यांना अपेक्षित होतं की मी एक कमीत कमी पावणे दोन लाख मतांनी पराभूत होईल अशा पद्धतीचं ते वातावरण होतं आमचे काही जुने मित्र आहेत पलीकडं जे त्यांच्याबरोबर इतर ठिकाणी काम करत होते त्या कालावधीमध्ये आणि त्यांचं डिस्कशनचा पॉईंट हाच होता की दीड लाख मिनिमम आमचं सीट येणार म्हणजे okay. कोणाचं राष्ट्रवादी आपण ते पंचवीस हजार पदे आणू शकतो ते आपलं यश आहे पोलरायझेशन इतक्या मोठ्या प्रमाणात होईल अशी कधी अपेक्षित विषय नव्हता त्या मल्टिपल फॅक्टर्स टू इट आणि मग एक एक गोष्ट घडत गेली आणि दुर्दैवाने ती गोष्ट घडली पण परत सांगतो खासदार झाल्यावर मला खासदार झाल्यासारखं वाटलं नाही आणि गेल्यानंतर मी गेलो किंवा माझी खासदार असंही वाटलं नाही त्यामुळे मला त्या पदाचं अजिबात दुःख नाही ठीक आहे ज्या लोकांनी त्याचं कारण ठरले राजकारणामध्ये ते करणं योग्य असतं शेवटी मला त्रास झाला तर मी त्रास दिला पाहिजे या मताचं मी आहे मी मनाचं मोठेपणा ठेवणं दिलदार व्यक्तिमत्व ह्या सगळ्या शब्दांना मानत नाही जो माझ्याबरोबर चांगला आहे मी त्याच्याबरोबर चांगला जो माझ्याबरोबर वाईट मी त्याच्याबरोबर वाईट